आता
आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. तुमची नेमकी काय भूमिका आहे?
अहो, हा काय माझा निर्णय नाही आहे की मी कुठे जाणार आहे, मी आता इंदापूरला जाणार आधी का दौंडला. हा पक्षाचा निर्णय आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवार साहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही सहा दशकं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवार साहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होतं. त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊनच त्याच्या मनात जो असेल तोच निर्णय पक्ष घेईल. युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारही नाही.
राहुल गांधींनी
supriya sule कार्याध्यक्ष आहेत, त्यांना काय वाटतं? जरी कार्यकर्त्यांना वाटत असलं तरी नेते मंडळी पण महत्वाची असतात, कारण शरद पवारांची ज्यावेळेस पुण्यात पत्रकार बोलत होते त्यावेळेस बातम्या अशा आल्या होत्या की ताई निर्णय घेतील या संदर्भात, म्हणून हा तुम्हाला.
नाही, नुसतं एकतर मी तेरा दिवस ऑपरेशन सिंदूरमध्येच होते. त्याच्यानंतर आल्यावर लगेच आम्हाला जयशंकरजींनी डीब्रीफिंगसाठी बघ बोलवलं. त्याच्यामुळे मी कालच मतदारसंघात चौदा दिवसांनी, एवढा चौदा दिवसाचा गॅप कधी झालेलाच नाही, पण या ऑपरेशन सिंदूरमुळे हा चौदा दिवसाचा गॅप झालाय. काल मी भोर आणि वेल्हा आणि मुळशीच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा काय नुकसान झालंय ते करून आज बारामतीला आले. त्यामुळे दोन तीन दिवस माझ्या लोकसभा मतदारसंघाकडून परत मी उद्या दिल्लीला चालले. त्यामुळे एकदा मी परत आल्यावर सगळ्यांची जेव्हा चर्चा होईल, कार्यकर्त्यांना भेटीन, तेव्हाच खरं तर त्यांच्या मनात काय आहे मला कळेल.
राहुल गांधी राहुल गांधींनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात टीका केलेली आहे.
राहुल गांधींच्या वक्तव्य
या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही त्यांनी जे कालचं आर्टिकल लिहिलं ह्याच्याबद्दल त्या आर्टिकलच्या आधी एक महिन्या आणि रिझल्टच्या नंतर त्यांनी हे पत्र इलेक्शन कमिशनलाही दिलेलं आहे. इलेक्शन कमिशनकडून काँग्रेस पक्षाला अजून काही उत्तर आलेलं नाही. त्याच्यानंतर मी देवेंद्रजींचंही आजचं आर्टिकल पाहिलं, ती त्यांची भूमिका आहे, त्यांची भावना आहे. त्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये म्हणजे राहुल गांधींनाही मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि देवेंद्रजींनाही आहे. त्यामुळे दोघांनीही त्यांची त्यांची भूमिका मांडलेली आहे. आणि इलेक्शन कमिशन जी फायनल अथॉरिटी आहे त्याला जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत राहुलजी आहेत आणि महाविकास आघाडी आहे.
राहुल गांधींनी जी भूमिका मांडली, तुम्ही या संदर्भात जे वक्तव्य केलंय यावरती राधाकृष्ण विखे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली. राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की सुप्रिया सुळेंना स्वतःचं मत नाही, त्यामुळे आता लोकांचा देखील त्यांच्यावरती विश्वास राहिलेला आहे आणि त्यांच्या बोलण्याला माझ्या दृष्टीने फार किंमत नाही.
ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत आणि माझ्यावर झालेल्या संस्कारांमध्ये वयाच्या मोठ्या माणसाबद्दल योग्य अयोग्य कधीच काय बोलायचं नसतं.
भंडाऱ्यातही पावसामुळे धान पिकांचं नुकसान झालंय, सात दिवस उलटले, अद्यापही पंचनामे झाले नाहीत. शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त केला जातो.
हो, आता पंचनामे झाले नाही?
अद्याप पंचनामे झाले नाही.
कुठल्या एरियामध्ये?
भंडारा,
हो, भंडारा, गोंदिया भंडारा.
गोंदिया भंडारा.
हा, भंडाऱ्याला झाले नसतील तर मी आता त्यांच्या ह्याच्या लक्ष म्हणजे मी आश्चर्य वाटते मला भंडाऱ्याला अजून झालेले नाहीत, पण झाले नसतील तर मी तातडीने आता सरकारला विनंती करेन की भंडाऱ्याला लगेच करून घ्या पंचनामा.
ताई, हिंजवडी हिंजवडीमध्ये I T park मध्ये मोठ्या प्रमाणात
आदित्य ठाकरे पावसाळ्यामध्ये जेलवारी करू जेलवारी करणार आहेत असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. कारण गेल्या दोन दिवसापूर्वी मिठी नदीच्या घोटाळ्या प्रकरणी डिनो मोरेच्या घरी ईडीची छापेमारी झाली आणि या सगळ्या प्रकरणावरून आदित्य ठाकरेंचं कनेक्शन त्यावरती जोडलं जात आहे आणि पावसाळ्यामध्ये ते जेलवारी करतील असा दावा नितेश राणे यांनी केलाय.
मी ऐकला नाही, मी वाचला नाही, तर मला याच्यातलं माहिती
ताई, हिंजवडीमध्ये I T park परिसरात काल मुसळधार पाऊस झाला, त्याच्यामुळे म, रस्त्यात पाणीच पाणी झालं, तो दुचाकी गाड्या वाहून गेल्या. तुम्ही त्या संदर्भात ट्विट पण केलं.
दर काही दिवसांनी त्या ठिकाणी तसे प्रकार घडतात.
नाही. नाही, गेले अनेक महिने नाही वर्ष मी दर दोन महिन्यांनी हिंजवडीची मीटिंग घेते आणि अनेक वेळा तुम्ही माझा जर थ्रेड बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हिंजवडीला तातडीने M M R D A आणि एम I D सीनी लक्ष घालून तिथे जे मल्टी प्रॉंग तिथे डेव्हलपमेंट चालली आहे तर ती अयोग्य आहे. तुम्ही सायंटिफिकली डेव्हलपमेंट करा. आमचा विकासाला विरोध नाही, विकास झालाच पाहिजे, पण तो सायंटिफिकली झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे जेव्हा हे नाले साफ होत नाही, नाल्यांवर न विचार न करता रस्ते बांधतात, मग असं फ्लडिंग होतं. आणि ह्याच्यावर मी अनेक वर्ष माझी लढाई चालली आहे या सरकारबरोबर आणि प्रशासनाबरोबर, कारण का प्रशासनाचीच लढाई चालली आहे, कारण का इलेक्शनच झालं नाहीये इथे, ना नगरसेवक जागेवर आहे ना कोणी, न्याय कुणाला मागायचा. त्यामुळे दुर्दैव आहे की एवढा सुंदर हिंजवडीचा पार्क हे आदरणीय पवार साहेबांचं एक विजन होतं, तिथे सहा लाख लोक डायरेक्टली इनडायरेक्टली आज काम करतात. इतक्या वर्षात कधी झालं का? कधीच झालं नाही. आता हे गेल्या दोन एक वर्षामध्ये ज्या वेगाने तिथे कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने नॉन सायंटिफिक मॅनरमध्ये डेव्हलपमेंट चालली आहे, त्याचा आम्ही विरोध नेहमी करतो.
पुण्या
काही दोन्ही बंधू एकत्र आल्यावर ठाकरे ब्रँड टिकेल. एकनाथ शिंदेंनी देखील या दोन्ही बंधूंसोबत यावं असं शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर म्हणाले.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचं आणि त्याला जे करायचं त्याचा अधिकार आहे.
पुण्यामध्ये भाजपच्या एका पदाधिकाऱ्याकडून छळवणूक होत असल्याचा आरोप
अमोल मिटकरी म्हणतायत की.
हो,
पालिकेच्या वैद्यकीय महिला अधिकाऱ्यांनी केलाय. त्यांनी महिला आयोगाकडे देखील दाद मागितली, मात्र महिला आयोगाकडून अपेक्षित उत्तर आलं नाही किंवा अपेक्षित कारवाई झाली.
नाही, आधीच्या मला जो काल वर्तमानपत्रातली बातमी सांगते मी, वर्तमानपत्रात असं लिहून आलेलं आहे आणि चॅनलवाल्यांनी मी काल काल पुण्यात ही सांगले, ती बातमी एकच आहे की अनेक महिने ही महिला पीडित आहे, ती कंप्लेंट करत होती, त्याचा कोणीही ऐकलेलं नाही. आणि त्यानंतर आता जे नवीन पी एम सी कमिशनर आलेले आहेत त्यांच्याकडे तिने दाद मागितली आणि तिला लगेच तातडीने न्याय मिळाला आणि आता तिची केस ही पुढे तिला न्याय देण्यासाठी ती लॉज झालेली आहे. त्यामुळे हा चांगला निर्णय. माझी विनंती आहे की कुठल्याही महिलांच्या वर जेव्हा असा कुठलाही चुकीचा तिच्यावर होता तिला न्याय मिळाला पाहिजे. हा देश मनमानीने चालत नाही, हा जे घेतलेले निर्णय आहेत आणि संविधानानेच चालतोय. दुर्दैव आहे की एका महिलेला पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये न्याय मिळाला नाही, उशिरा का होईना आता मिळायला सुरुवात झाली आहे. पुन्हा म्युन्सिपल कमिशनरचे मी जाहीर आभार मानते.
लक्ष्मण हाके सातत्यानं पवार कुटुंबांवरती टीका करतायत. काल देखील त्यांनी म्हटलंय की पवार कुटुंब हे दरोडेखोर आहे. मात्र त्यांनी जे आरोप केलेत यामध्ये त्यांनी असा देखील उल्लेख केला की सारथीला एकोणीसशे कोटी दिले जातात तर महाज्योतीला एकशे दहा कोटी, त्यातील देखील साठ कोटी फक्त अर्थमंत्र्यांकडून दिले गेले. असा दुजाभाव सातत्याने का केला जातोय?
मला असं वाटतं की हे माझ्या ऐकण्यात, म्हणजे मी ते त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, पण त्याची जरूर माहिती घेऊन महाराष्ट्र सरकारकडून माहिती घेता येईल त्याची की काय पोझिशन आहे.
अमोल मिटकरीने असं म्हटलंय की पांडुरंगाची इच्छा असेल तर आषाढी एकादशीच्या अगोदर भाऊ बहीण एकत्र येतील.
कुठले भाऊ आहे?
तुम्ही आणि दादा ajit pawar आणि supriya sule.
तुम्ही आणि दादा.
ajit pawar आणि मी बहीण भाऊ जन्मापासून आहोतच.
कचरे खाली कचरे ए कचरे खाली घ्या
नाही, पक्ष म्हणून एकत्र येते, पक्ष म्हणून एकत्र येते.
ठीक आहे, अमोल मिटकरींची जी इच्छा आहे त्याच्याबद्दल मी त्यांच्या शुभेच्छांबद्दल आभारी आहे.
तोंडावर धरतोय. ताई नितेश
शिवसेनेचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणीला निधी दिल्यामुळं सरकार अडचणीत आलं.
कुठल्या पक्षाचे ते?
शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय की लाडक्या बहिणीला निधी दिल्यामुळं
हा, कुठल्या सेनेत आहेत ते? कुठल्या सेनेत आहेत असं ते स्वतःच म्हणतायत.
शिंदे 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 गटात स्वतः म्हण हो.
सत्तेमध्ये आलेलेच लोक असं बोलतायत, त्याच्यावरून काय बोलणार?
ताई नितेश राणे सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करतायत. काल देखील त्यांनी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री बसलाय असं वक्तव्य धाराशिव मधल्या कार्यकर्त्यांनी मेळ्यांमध्ये बोललं गेलं होतं. नेमका त्यांचा हा रोल
माझ्या माझ्या वाचनात आलेलं नाही. Thank you.
नाही नाही माहिती आहे.
हा काय काय नाही काय मग काहीतरी धरा की.
दुसरी दुसरी
तिकडे नाही, इकडे नाही.
बघतो की सगळे तू काय एवढं काळजी करतोय?
ऐका की विषय व्यवस्थित आमचं झाल्यानंतर तुम्ही तुम्ही
आवाज येतोय का बघायचे दादा? देवासरांच्या
प्रश्न हा? नाही, अरे मला प्रश्न येणार आहेत, मी वाचणार कसं?
ठेव तुझ्याकडे.
.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.